राष्ट्रवादी काँग्रेसच्या पहिल्यांदाच निवडून आलेल्या आमदारांना आगामी विधानसभा निवडणुकीत पुन्हा संधी मिळणार आहे. पक्षाच्या पहिल्या अंतर्गत सर्वेक्षणात या सर्व आमदारांचा अहवाल सकारात्मक आलेला आहे. त्यांना पुन्हा मैदानात उतरवलं जाणार आहे. सध्या राष्ट्रवादीत 41 आमदार आहेत, त्यापैकी जवळपास 25% आमदार हे पहिल्यांदाच निवडून आलेले आहेत. राष्ट्रवादीच्या अंतर्गत सर्वेक्षणातून ही महत्त्वाची घडामोड समोर येते. 41 पैकी 25 आमदार हे पहिल्यांदाच निवडून आलेले आहेत. अंतर्गत सर्वेत या नव्यानं निवडून आलेल्या म्हणजेच पहिल्यांदा निवडून आलेल्या आमदारांबाबत सकारात्मक अहवाल आलेला आहे आणि त्यामुळेच या आमदारांना पुन्हा एकदा संधी देण्याबाबतचा विचार आहे. 41 पैकी 25 आमदार पहिल्यांदाच निवडून आलेले आहेत, त्यांना पुन्हा एकदा विधानसभेसाठी संधी दिली जाण्याबाबतची माहिती पुढे येते. अधिकच्या या सगळ्या संदर्भात जाणून घेऊया आपले प्रतिनिधी विशाल चवने यांच्याकडून. विशाल, ही अत्यंत महत्त्वाची घडामोड, 25 आमदारांना पुन्हा संधी, 25% आमदारांना पुन्हा संधी, काय नेमकं?
नक्कीच आजी, आता काही दिवसावरच, आता महिन्यावरच विधानसभा निवडणुका ज्या आहेत त्या आता येऊन ठेपलेल्या आहेत. अशातच प्रत्येक राजकीय पक्ष जो आहे तो त्या त्या मतदारसंघामध्ये सर्वे करताना दिसून येतोय. अशाच प्रकारचा सर्वे देखील झाल्याचं बोललं जातंय राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाकडून आणि त्याद्वारे जे जितके आमदार आहेत त्यातल्या एक 25% आमदारांना पुन्हा संधी मिळणार असल्याचं देखील म्हटलं गेलेलं आहे. त्याचबरोबर ते जे आमदार आहेत जे पहिल्यांदा निवडून आलेले आहेत त्यांच्या मतदारसंघात त्यांच्या कामाचा जो धडाका आहे तो चांगला असल्यामुळे त्यांना पुन्हा एकदा संधी देणार असल्याचं देखील बोललं जाते. त्यामुळे आता आगामी विधानसभा निवडणुकीत प्रतिस्पर्धी जे पक्ष आहेत ते आता काय रणनीती आखतात या दृष्टीने हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद विशाल तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी.
Zee 24 taas.